नमस्कार. माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. त्यावेळेला आपल्या देशामध्ये सुयांचं देखील उत्पादन होत नव्हतं असं अनेक लोक आपल्याला सांगतात. हे खरं आहे का? काही माहिती चुकीची आहे? एकदा तपासून पाहायला पाहिजे. अठराशे अठ्ठ्याऐंशी साली लक्ष्मणराव किर्लोस्कर यांनी किर्लोस्कर कंपनीची स्थापना केली आणि पंपांचं उत्पादन सुरू केलं. अठ्ठ्याऐंशी साली जेव्हा त्यांनी हे उत्पादन सुरू केलं तेव्हा त्यांचं वय अवघं वीस वर्षाचं होतं. महाराष्ट्रामधले श्रीपादराव ओगले आणि त्यांचे सात भाऊ असं या आठ भावंडांनी मिळून कराडजवळ, सातारा जिल्ह्यातलं कराड, त्या ठिकाणी ओगले ग्लास वर्क्स सुरू केलं. काचेच्या वस्तूंचं उत्पादन हे एकोणीसशे सोळा सालीच आपल्या देशात सुरू झालेलं आहे. एकोणीसशे सात साली टाटांनी बिहारमधल्या साखी या ठिकाणी Tata Iron and Steel Company, TISCO या कंपनीची सुरुवात केली आणि आयर्न आणि स्टीलचं उत्पादन आपल्या देशात सुरू झालं. त्या पाठोपाठ एकोणीसशे सात साली बंगालमधल्या हिरापूर या ठिकाणी इंडियन आयर्न अँड स्टील कंपनीची सुरुवात झाली आणि त्यानंतर एकोणीसशे तेवीस साली the Mysore iron works सुरू झालं भद्रावती या मैसूर राज्यामधल्या ठिकाणी. असं एकोणीसशे तेवीस सालापूर्वीच एकोणीसशे सात, एकोणीसशे आठ आणि एकोणीसशे तेवीस अशी सलग एका पाठोपाठ एक तीन ठिकाणी आयर्न आणि स्टीलचं उत्पादन आपल्या देशात सुरू झालं. आपल्या देशामध्ये ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरिंग सुरू व्हावं म्हणून प्रसिद्ध अभियंता एम विश्वेश्वरय्या यांनी मुद्दामून काही प्रयत्न केले. एकोणीसशे पस्तीस साली मुंबईमध्ये काही उद्योगपतींना त्यांनी एकत्र केलं आणि त्यांच्यासमोर ऑटोमोबाईल उत्पादनाचा विषय ठेवला.
त्यानंतरच एप्रिल एकोणीसशे छत्तीसमध्ये चर्चगेट जवळ असलेल्या इंडियन मर्चंट्स चेंबरच्या इमारतीत ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरिंग कमिटीची स्थापना झाली आणि ऑटोमोबाईल उत्पादनाच्या क्षेत्रात एक पाऊल पुढे पडलं. त्यानंतर एकोणीसशे बेचाळीस साली घनश्यामदास बिर्ला यांनी कलकत्त्यामध्ये हिंदुस्थान मोटर्सची स्थापना केली आणि अँबॅसेडर गाडीच्या उत्पादनाला प्रारंभ झाला. आपल्या देशामध्ये राष्ट्रपती, पंतप्रधानांपासून ते जिल्हा कलेक्टर पर्यंत सरकारी अधिकाऱ्यांच्या दिमतीला या अँबॅसेडर गाड्या असायच्या, मुख्यतः पांढऱ्या रंगाच्या. त्या काळात देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान हे देखील अँबॅसेडर गाडीमधनच प्रवास करायचे, फिरायचे. पुढे मग नंतर आणखीन चांगल्या गाड्या बाजारात आल्या. दहशतवादामुळे बुलेट प्रूफ गाड्यांची आवश्यकता भासू लागली आणि त्यामुळे सरकारी गाड्यांच्या ताफ्यांमधून अँबॅसेडर बाजूला झाली, अँबॅसेडर सेवा निवृत्त झाली. पुढे हिंदुस्थान मोटर्सही बंद पडली. पुन्हा एकदा हिंदुस्थान मोटर्स सुरू करण्याचा विषय सुरू आहे. त्याच पाठोपाठ एकोणीसशे चव्वेचाळीस साली वालचंद हिराचंद वालचंद हिराचंद हे मुख्यतः सोलापूरचे, सोलापूरमध्ये त्यांचा जन्म झाला. वालचंद हिराचंद यांनी मुंबईमध्ये प्रीमियर ऑटोमोबाईल्सची स्थापना केली आणि त्यानंतर प्रीमियर गाड्या या मुंबईच्या किंवा देशातल्या रस्त्यांवर धावू लागल्या. असं हिंदुस्थान मोटर्स आणि प्रीमियर ऑटोमोबाईल्स या दोन कंपन्या एकोणीसशे बेचाळीस एकोणीसशे चव्वेचाळीस पासूनच कारचं, ऑटोमोबाईल्सचं उत्पादन करत होत्या. हे वालचंद हिराचंद फक्त प्रीमियर ऑटोमोबाईल सुरू नाही केली त्याने, त्याच्याही आधी एकोणीसशे चाळीस मध्ये बँगलोरमध्ये त्यांनी हिंदुस्थान एरोप्लेन्स लिमिटेडची स्थापना केली आणि विमानांचं उत्पादन सुरू केलं. या हिंदुस्थान एरोप्लेन्सच्या स्थापना स्थापनेमध्ये त्यावेळेचे म्हैसूरचे महाराजा कृष्णराज वाडियार यांचा भरभक्कम पाठिंबा त्यांना मिळाला आणि या पाठिंब्यामुळे हिंदुस्थान एरोप्लेन सुरू झालं. पुढे स्वातंत्र्यानंतर शासनानं, सरकारनं हिंदुस्थान एरोप्लेन्स ताब्यात घेतलं. त्याचं नाव हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेड झालं आणि आपल्या वायुदळाला लागणारी विमानं, लढाऊ विमानं ही हिंदुस्थान एरोनॉटिक्समध्ये त्याचं उत्पादन होतं.
तसंच एकोणीसशे चाळीस मध्येच वालचंद हिराचंद यांनीच, त्यांचा वालचंद हिराचंद ग्रुप हा प्रसिद्ध ग्रुप होता, त्यांनीच कूपर इंजिनिअरिंग ही कंपनी सुरू केली. इंजिनिअरिंग कंपन्या या मशीन आणि मशीनला लागणारे पुर्जे, मशीनचे पार्ट्स यांचं उत्पादन करतात. त्याच्या आधी रावळगावमध्ये रावळगाव शुगर वर्क्स याची त्यांनी स्थापना केली, साखरेचं उत्पादन सुरू केलं आणि रावळगावची चॉकलेट प्लास्टिकच्या कागदामध्ये बांधलेली, जे जुने लोक आहेत ज्यांचं एकोणीसशे छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न किंवा त्याही आधी बालपण गेलेलं आहे, त्यांना रावळगावच्या गोळ्या आठवत असतील. कोणीही घरी पाहुणे आले, काका आले, मामा आले की रावळगावच्या गोळ्या देत असत आम्हाला. आम्हालाही रावळगावची गोळी मिळाली की आनंद होत असे. असं रावळगाव शुगर वर्क्स ही अशी अनेक उत्पादनं ही आपल्या देशामध्ये होत होती. त्या व्यतिरिक्त सायकली, पंखे, बॉल बेरिंग, रेक्झिन, प्लास्टिक्स यांचंही उत्पादन आपल्या देशामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी होत होतं. ह्यामध्ये मुख्यतः आपल्या देशातले जे व्यापारी समाज आहेत, उद्योग करणारे समाज आहेत, त्यांची भागीदारी, त्यांचा हिस्सा यामध्ये मोठा होता. त्यामध्ये मग गुजराती बनिया, कच्छी व्यापारी, अगरवाल, माहेश्वरी, पंजाबी, अरोरा, अर्थात त्याच्यामध्ये पारशी देखील होते, टाटा, वाडिया, पेटीट आणि महाराष्ट्रातले किर्लोस्कर आणि ओगले ही दोन मराठी माणसं, अशी या मंडळींचा या सगळ्या उत्पादनांमध्ये मोठा सहभाग होता. मग त्यामध्ये वालचंद हिराचंद, गोकुलदास नारंग, दालमिया, बिर्ला, साराभाई, पारशी समाजातले टाटा, पेटीट, वाडिया आणि महाराष्ट्रातले किर्लोस्कर आणि ओगले ही त्या काळातली मोठे उद्योगपती, निरनिराळी मोठी उत्पादनं करणाऱ्या फॅक्टऱ्या, कंपन्या चालवणारी मंडळी एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधीपासूनच किंवा पुष्कळ आधीपासून अनेक प्रकारची उत्पादनं ही आपल्या देशामध्ये होत होती. आणि आता जर कोणी आपल्याला सांगायला लागलं की एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या देशामध्ये सुयांचं देखील उत्पादन होत नसे, तर एकतर तो खोटं बोलतोय, आपल्याला बुद्धिभेद करायचा प्रयत्न करतोय किंवा त्याची माहिती चुकीची आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. ही माहिती अधिक लोकांना कळावी असं जर आपल्याला वाटत असेल तर कृपया शेअर करा.
या माहितीविषयी आपला काय अभिप्राय आहे, हा अभिप्राय कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.